सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ गिरगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
शूर आणि धीरांतरबाई. आणि सरते शेवटी ते म्हणतात,
तुका म्हणे माही सिद्धांताच्या खुणा.
सिद्धांताच्या खुणा.
तुका म्हणे याही सिद्धांताच्या खुणा.
तुका म्हणे याही सिद्धांताच्या खुणा.
जाणितो शहाणा करीतो योगी.
जाणितो शहाणा करीतो योगी.
जाणितो शहाणा करीतो योगी.
जाणितो शहाणा करीतो योगी.
येता गोळा बाण साहिले म्हणी मार. येता गोळा बाण साहिले म्हणी मार.
वर्षता अपार वृष्टीवरी आ वर्षता अपार आ वर्षता रे वर्षता वर्षता
रेसा नि रेसा रेसा नि रेसा रेसा नि रेसा नि द प म रे सा ग म प नि सा एक ग म प नि सा सा सा.
ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 रे सा नि रे सा रे सा नि रे सा रे सा नि रे सा नि द प म ग रे सा ग म प नि
सा 1 2
ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 रे सा नि रे सा रे सा नि रे सा रे सा नि रे सा नि द प म ग रे सा ग म प नि सा
1 2 3
ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 सा. वाजवा. टाळी वाजवा, टाळी वाजवा. वा धनिसा गमधनिसा धनिसा गमधनिसा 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 धनिसा गमधनिसा धनिसा गमधनिसा ससा नि द ब ब ग ग ब ग सा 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 नि द ब ब ग ग ब सा सा नि द ब ब ग ब ग गमधनिसा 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 धनिसा गमधनिसा धनिसा गमधनिसा सा सा नि द ब ब ग ग ब ब ग सा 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 नि द ब ब ग ब सा सा नि द ब ब ग ग ब ग गमधनिसा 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 सा सा गमधनिसा सा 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 सा. वचता पार त्रुटी करे
वचता पार
येता
ज्ञानेश्वर माऊली. थांबा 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 थांबा. अहो दादा दादा खाली बसा, एक 5 मिनिटं राहिले, उठू नका उठू नका, 2 मिनिटात तुम्हाला तुमच्या आई वडिलांची शपथ आहे. खाली बसा. हात धुणं बाकी आहे, ताट उचलायचं थोबाडावर मारायचं. घ्या. ज्ञानेश्वर
माऊली माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, सद्गुरु जोग महाराज की. पायकीचे सुख पायिकासी ठावे म्हणून या जीवे केलीसाठी. तुकोबाराय सांगतात, बाबांनो, पायिकालाच पायिकाचं सुख माहीत आहे आणि त्याकरिता त्यांनी जीव धारण केला होता. जर तुम्हाला पाईक व्हायचं असेल तर येता गोळ्या बाण साहिले भडीमार, वर्षता अपार वृष्टीवरी. तुमच्यावर गोळ्या बाणांचा वर्षाव होईल, संकटांचा पाऊस पडेल, तो तुम्हाला सहन करावा लागेल. स्वामी पुढे व्हावे पडता भांडण, मग त्या मंडन शोभा दावी. स्वामी जेव्हा जेव्हा संकटात असेल तेव्हा पाईक जर व्हायचं असेल तर आपल्या छातीचा कोट करून आपल्या स्वामीचं रक्षण करावं लागेल. मग ह्या बलिदानाचा जो अलंकार आहे, मग त्या मंडन शोभा दावी. आणि ज्यांनी ज्यांनी हे केलं, पाईकाने सुख भोगिले अपार. जे जे पाईक झाले त्यांनी अपार सुख भोगलंय. पण शेवटच्या उत्तरार्धामध्ये ते मर्यादा घालतात. कोणती? शूर आणि धीर अंतर्बाही. तुम्हाला शूर तर व्हावंच लागेल, पण शूरतेबरोबर धीर आणि संयम सुद्धा महत्वाचा आहे. म्हणून शिवाजी महाराजाचे मावळे आक्रमण करायला जायचे शूर म्हणून, पण जेव्हा जागे झाले की संयम राखून परत यायचे. एवढं जर केलं, तुका म्हणे या सिद्धांताच्या खुणा जाणे तो शहाणा करीतो भोगी. आणि ज्यांना हे कळालं, म्हणजे आज ज्यांना कीर्तन कळालं आणि 7 दिवस ज्यांना करणार आहे तेच खऱ्या आनंदाचा उपभोग घेणार आहेत आणि तेच गावातले शहाणे समजावे. पण तुम्ही म्हणता घरी येत ते दीड शहाणे, शहाणे इथं आले. दादा उठले होते मागे. मायबापांनो, तुम्ही काम करून थकलेला जीव असतो, आमच्यासारखा मोकारा 20 मिनिटं लेट आला. असो, आपले रोड असे जबरदस्त आहेत की पोटातलं पाणी हलत नाही, त्याचा फेस निघायला लागतो. नुसतं हललं तर काही होत नाही, फेस निघायला लागतो. त्याच्यामुळं मायबापांनो माफ करा. परत एकदा असे सुंदर साथसंगत करणारे, असं वाटलं की मी आळंदीच्या घाटावरच कीर्तन करतोय का काय.
परत एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्याबरोबर आलेले संत साहित्याचे अभ्यासक प्राध्यापक AR Munde sir हेही आले, कारण मास्तर ड्युटीच्या व्यतिरिक्त कुठं येत नसतो, पण ते आग्रह केल्यामुळे अगदी बीडवरून ते माझ्याबरोबर आलेले आहेत. परत एकदा सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. डोंगरकड्याला जी मंडळी आली होती मी त्यांना म्हणालो, ते म्हणले नाव कोणाचं घेऊ नका. म्हणजे आल्या आल्याच ते म्हणले नाव घ्यायचं नाही बरं का. मला तर वाटलं मी नवरी आहे का काय. अशी माणसं दुर्मिळ असतात मायबापांनो, आणि अशी माणसं भेटतात ती तुमच्या गावामध्येच. कारण लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, नरकी अलू नर नीरकी गती एके करी जोवी, जितको नीचे हवे चले तितको ऊंचे होई. नळाचं पाणी जेवढ्या उंचावरून खाली पडतं तेवढं ते सुंदर दिसतं, आणि महापुरुष जेवढा नम्र होतो तेवढा तो सुंदर असतो. म्हणून मला इथं येऊन मला हा जो आनंद मिळण्याकरिता तुम्ही जे सहकार्य केलं पंच कमिटीनं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. चुकलं असेल तर माफ करा, आणि जे काही आवडलं असेल ते माझ्या सद्गुरूचं आहे एवढं समजा. माझ्या वाणीला मी पूर्णविराम देतो.
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल
बोली.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच युवक मंडळ, भजनी मंडळ गिरगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.